नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी आपल्यासमोर नवी सायकल या नावाची कथा कथन करत आहे. गौरी नामा आणि रंजनाची एकुलती एक मुलगी. गौरीच्या दिवशी तिचा जन्म झालेला, म्हणून तिचं नाव गौरी ठेवलेलं. गौरीसारखी सुंदर, देखणी आणि समंजस, लाडाकोडात वाढलेली. रंजना आणि नामदेव गरीबच होते, पण मुलीला तळहाताच्या फोडासारखं त्यांनी सांभाळलेलं. हळूहळू ती शाळेत जाऊ लागली आणि सातवीला तिचा स्कॉलरशिपला जिल्ह्यात नाही पहिला नंबर आला. सगळ्या जिल्हाभर तिचं कौतुक झालं, कारण दिसायलाही सुंदर, गुणानंही चांगली आणि अभ्यासातही एक नंबर. पुढं ती हायस्कूलला जाऊ लागली. हायस्कूल गावापासून तिच्या 3 किलोमीटर चालत जावं लागायचं. तिच्याबरोबर तिच्या शेजारची संगीता होती. आठवीला तिथे गेल्याबरोबर स्कॉलरशिपला आलेली मुलगी आपल्या संस्थेतील हायस्कूलमध्ये आले म्हटल्यावर मुख्याध्यापकांनी संस्थेच्या संस्थाचालकांनी तिचा सत्कार केला. शिवाय आठवीपासून बारावीपर्यंत तिच्या शिक्षणाचा सर्व खर्च करण्याचं कबूलही केलं. तिला 2 ड्रेस शाळेचे दिले, पुस्तकं वह्या दिल्या आणि आता गौरी शाळेला जाऊ लागली. वर्गामध्ये तिचं वर्तन एवढं असायचं, येणारा प्रत्येक शिक्षक आणि प्रत्येक मॅडम तिचं कौतुक करत राहायच्या. ती आठवीच्या तिन्ही वर्गामध्ये सगळ्यांसाठी आदर्श होती. भाषण स्पर्धा असू दे, खेळ असू दे, वक्तृत्व असू दे, रांगोळी असू दे, कुठल्यातही ती कमी नव्हती. हळूहळू पहिली टर्म संपली आणि पहिल्या टर्मची सामायिक परीक्षा, पहिल्या टर्मची परीक्षा झाली. दिवाळीची सुट्टी लागली. ह्या मधल्या काळात ती जाये करत असताना संगीताबरोबर चालून चालून तिचे पाय दुखायचे. रात्र ती हातरुणा उठून रडत बसायची. कधी कधी रंजना तिच्या पायाला तेल लावायची. मग ती म्हणायची, आई तुम्ही दिवसभर रोजगार करता, कामाला जाता आणि मी शाळेला जाते, उलट मीच तुमच्या पायाला तेल लावायचं, तू माझ्या पायाला तेल कशाला लावतेस? मग तर गौरीला ती आपल्या मिठीतच घ्यायची. रंजना आणि नामदेव ही गरीब कुटुंब होतं, दारिद्र्यरेषेच्या खालील असणारं रोजगारी कुटुंब. संग्राम भाऊनीच्या वडिलांनी एक म्हैस दिली होती.
त्या म्हैशीवरती यांचा रोजगार आणि चालायचा आणि म्हैशीच्या दुधावर घरप्रपंच चालायचा. रोजगार आणि दुधावर यांचा घर प्रपंच असायचा. त्या दोघांनी मात्र ठरवलं, काय नाही, आता आपल्या मुलीला आपण सायकल घ्यायची, पण पैशाचं काय करायचं? मधल्या काळात 700 रुपये आले स्कॉलरशिपचे, सातवीच्या स्कॉलरशिपचे. ते नामाच्या हातात आणि रंजनाच्या हातात दिल्यावर ती पाया पडली. बाळाला तिने मिठीत घेतलं आणि त्या पैशातून रंजनानं तिच्यासाठी पायात घालण्यासाठी सँडेल आणलं. ते सँडेल बघून म्हटली, मला एवढं महाग आणलंस, तुला काय आणलंस? मला आणले ते रबरी साधं चप्पल, आणि बाबांना त्यांचं आहे अजून. मग तर तिला खूपच वाईट वाटलं. हळूहळू दिवाळीची सुट्टी संपत चालली आणि सायकल घ्यायची या दोघांनी पक्क केलं. काय करावं कळत नव्हतं. नामदेवनं घर प्रपंचानंतर हळूहळू 1000 रुपये ठेवलं होतं, कारण रंजनाला गेले वर्षभर दाढदुखीचा त्रास होता. डॉक्टरने 1000 रुपये खर्च येईल म्हणून सांगितलं होतं. त्यासाठी तिने बाजूला पैसे ठेवलं होतं. मधल्या काळात संग्रामभाऊ भेटले. संग्रामभाऊनं सरकारी दवाखान्यात रंजनाला नेलं आणि एकही पैसा न खर्च करता तिचा दाढदुखीचा त्रास कमी झाला, दाढ काढून टाकण्यात आली. रंजनाही काही कमी नव्हती. रंजनाही दुधाच्या पैशातून, रोजगारातून 4-2 रुपये बाजूला ठेवत ठेवत तिने बी 1000 रुपये साठवलं होतं. कारण त्या 1000 रुपयामध्ये ती पुढच्या वर्षी आपला भाऊ घर बांधतोय आणि पाडव्याला ती गारवा घेऊन जाणार होती. दोघांच्याकडे 1-1 हजार रुपये होतं. तिने ठरवलं, आता दाढ काढण्यासाठी लागणारा 1000 रुपये आता वाचलं, ते 1000 रुपये मग भावासाठी तिच्या घराच्या गारवा बंद करूया. 2000 रुपये जोडणे झाली, अजून 2000 लागणार होतं. काय करावं त्यांना कळत नव्हतं. तोपर्यंत आंधळ्याच्या गाया देव राखतो अशातला प्रकार झाला. नाना खोताच्याकडून डेअरीमधून त्यांनी 1000 रुपये ॲडव्हान्स घेतलं. संग्राम भाऊच्या ऊस भांगलण्यासाठी खंडीत घेतला. 8 दिवस सकाळपासून संध्याकाळपासून राब राब राबून त्या ऊसाची भांगलण केली आणि 4000 रुपये तयार केले आणि एक दिवस नवी सायकल आणून दारात उभी केली. सायकल पाहिल्यावर गौरीला खूपच आनंद झाला. संगीता पळत आली. दोघींनी सायकल पाहून आनंद व्यक्त केला. पण राहून राहून गौरीने विचारलं, आई, पैसे सायकलला कुठून आणलं? जेव्हा त्यांनी समजावून सांगितलं तेव्हा गौरीला बरं वाटलं. दिवाळीची सुट्टी संपली होती, शाळा सुरू झाली होती. आता कधी संगीता तर कधी गौरी डबल शीट शाळेला जात होत्या. कधी कधी गौरी डबल घेऊन संगीताला जायची, कधी कधी संगीता घ्यायची गौरीला. असं त्या दोघी जायच्या यायच्या. 4-8 दिवस निघून गेलं आणि मग पहिल्या टर्मचा निकाल जाहीर झाला. तिन्ही वर्गामध्ये गौरीचा पहिला नंबर आला होता आणि 2 नंबर संगीताचा आला होता. प्रार्थनेच्या वेळी मुख्याध्यापकांनी सगळ्यांच्या समोर गुलाबाचं फूल देऊन तिचा सत्कार केला. पाठीव थाप मारली आणि सांगितलं, या गौरीचा आदर्श सगळ्यांनी घ्या. संगीता काही कमी नाही, संगीताही तिच्याच पाऊल पाऊल ठेवून आहे. 3-4 किलोमीटर या मुली चालत येतात, आत्ता सायकल आणली तिने. यांच्यासारखं शिका, यांच्यासारखं वागा, हा एक तुमच्यावरती संस्कार आहे, असंच जणू मुख्याध्यापकांनी सांगितलं. सर्वांची आवडती असणारी गौरी शाळेला जात होती. तो आठवडा कसा तर निघून गेला आणि एक दिवस सायंकाळी 5 वाजता गौरी सायकल लावली तिथं जाऊन बघते तर सायकल नव्हती. सगळीकडे तिने शोधाशोध केली, सायकल मिळूनच आली नाही. काय करावं तिला कळत नव्हतं. ती पळत पळत आली आणि रडत रडत मुख्याध्यापकांना म्हणाली, सर माझी सायकल कुठं नाही. गौरीच्याच गावचा कैकाड्याचा शिपाई होता, त्याला बोलवून आणलं आणि म्हटले, अरे बघ गौरीची सायकल कुठं नाही. सगळीकडे शोधाशोध केली. आता 5:30 वाजून गेलं होतं, मुलांची पांगापांग झाली होती आणि ग्राउंडवरती झाडाच्या जवळ, हौदाजवळ एकही सायकल दिसत नव्हती. सायकल गौरीची चोरीला गेली. आता शेवटी त्या गौरीला आणि संगीताला घेऊन हेडमास्तर पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि सायकल चोरीचा गेल्याची नोंद करून आले. गौरी रडत होती आणि मग ते म्हणाले, बाळा रडू नकोस, तुझी सायकल गेली तर आम्ही तुला सायकल घेऊन देतो, पण तू रडू नकोस. घरी जाशील का शिपायाला पाठवून देऊ? तोपर्यंत शिपाई गेला होता. नाही सर, आम्ही जाईन. आणि रडत रडत गौरी घराच्या वाटेला लागली. सायंकाळ झाली. शाळेच्या येण्याची संगीताची आणि गौरीची वेळ टळून गेली तरी गौरी आली नाही. रंजनाला काळजी वाटू लागली. ती रस्त्यावरच थांबली, वाट बघू लागली. गौरी आली नव्हती, संगीताही आली नव्हती. संगीता तरी आली आहे का बघावी म्हणून गौरीची आई रंजना संगीताच्या घरी गेली तर संगीताही आली नव्हती. तोपर्यंत कामाला गेलेला नामदेव आला आणि त्याला सांगितलं, अजून गौरी आली नाही, काय करावं त्यांना विचार पडला. नामा म्हणाला, कैकाड्याचा शिपाई आपल्या गावात तिथं आहे, शाळेत आहे, जाऊन त्याच्या घराकडे जाऊन त्याला बघून येतो. ते तिकडे निघाले. तोपर्यंत गौरी दारातून येताना दिसली. आली आली तिने कमरेला वडिलांच्या मिठी मारली. आई जवळ गेली आणि म्हटली, बाबा सायकल माझी चोरीला गेली. ती रडत राहिली. तिची समजूत घातली तरी ती ऐकायला तयार नाही. शेवटी आत दोघी जणी गेल्या आणि मग तिचा उद्रेक बाहेर पडला.
रंजनाचा उद्रेक बाहेर पडला. भाड्यानं कोणी सायकल नेली, तिचं मड भिताडा संघ बसवलं, भाड्यानं नवी सायकल बघून चटका केला ग. रक्ताचं पाणी करून सायकल घेतली होती, त्याला पचायची नाही. 8 दिवसात सायकलीनं पडून त्याचा पाय मोडणार. माझा सराफ आहे त्याला. शांत राहा जरा, तिची समजूत काढ. गेली सायकल जाऊन दे, पोरगी आली ती बघ. तोपर्यंत काही काळ्याचा जगू आला. शिपाय, गौरी आहे का घरात? हाय बाबा, सायकल घेऊन रडायला लागली या. तू कुठं होतास? तुझ्या घराकडं मालक गेलत, मी जरा बाहेर गेलतो, आता सरांचा फोन आला होता मला. काय गौरीची सायकल सापडली पोलीस स्टेशनमध्ये गेलं होतं सर, फोन आला होता सरांना. आणि काय तर ज्या मुलांनी सायकली घेऊन गेले त्या मुलांना पकडण्यात आलेल्या आहे, त्यांच्याकडे आणि 2 सायकली सापडलेल्या आहेत. गौरीला काळजी करून कोण सांग म्हणून सरांचा फोन आला होता. बरं झालं बाबा, काय पचायची नाहीच ती, कष्टाची आहे. बस आता चहा घेऊन जा. तो तिथं बसला, तो बोलत होती, तोपर्यंत परत रिंग वाजली. हेडमास्तरांचाच फोन होता. जगू म्हणाला, अहो काय सर? अरे गौरीच्या घरी जा आणि गौरीला सांग. तर घरीच आहे तिच्या, मी आत्ताच निरोप दिला तिला की पोलीस स्टेशनमध्ये सरांनी असंच जाऊन सायकल मिळाली म्हणून. दुसरा निरोप सांग, ऑगस्ट महिन्यामध्ये दारिद्र्य रेषेखाली असणाऱ्या मुलींच्यासाठी जिल्हा परिषदेमध्ये सायकल मिळावी म्हणून आपण फॉर्म भरले होते. 11 मुलींचे अर्ज पाठवले होते. 11च्या 11 सायकली मिळाल्यात. भगवान पवार सर जाऊन सायकल घेऊन आलेत. त्या 11मध्ये आता गौरीचंही नाव आहे. गौरीला आता नवी सायकल अनेक मिळणार. हे ऐकून तर त्या सगळ्यांना पुन्हा आनंद झाला. आता आता गौरीच्या घरी जगू चहा पेत होता आणि गौरी शांतपणे बसली होती. गौरीच्या मनात विचार आला, देवानं मला एक सायकल हवी होती, 2 दिले. चहा पेता पेता नामदेव म्हणाला, माणूस मागतो एक डोळा आणि देव देतो 2 डोळा. सायकली 2 मिळाल्या. चहा पेता पेता नामदेव म्हणाला. आणि गौरी इकडे विचार करत होती, मला 2 सायकली मिळाल्या, आता 2 सायकली मला काय करायच्या? संगीताला एक दिली तर, हेडमास्टरांना विचारलं तर हेडसर नाही म्हणायचे नाहीत. आणि मग आईबाबांना तरी विचारावं म्हणून ती म्हणाली, आई काय रे बाळा, आता मला 2 सायकली झाल्या तर होय.
त्यातली एक माझी मला असू दे आणि शाळेने दिलेली सायकल संगीताला देऊया, कारण तिचे वडील आई वडील गरीब आहेत, त्यांचं दारिद्र्य रेषेत नाव नाही, त्यांना नाही सायकल मिळायची, आपण देऊया. किती चांगलं आहे, लई भारी होईल बाई, माझ्या मनातलं बोललीस. आपल्या लेकीला जवळ घेत रंजना म्हणाली, एक सांगू तुला, गरिबाची कळकळ आणि गरिबाची कणव गरिबालाच येते. सांग तुझ्या गुरुजीशने उद्या द्या म्हणावं संगीताला सायकल. दुसरी दिवशी सकाळी शाळेला गेल्यानंतर पोलीस स्टेशनमधून सायकल घेऊन आलीत आणि हेडमास्तरांना गौरीनं आपला निर्णय सांगितला. ते ऐकून हेडमास्तरांना एवढा अत्यानंद झाला, एवढी एवढी लहान मुलगी किती विचार करते. प्रार्थनेच्या वेळी हा विचार त्यांनी बोलून दाखवला. सायंकाळी 4 वाजता संस्थेचे अध्यक्ष आले, शिवाय हेडमास्तर होते, ग्राउंडवर सारी मुलं होती आणि गौरीच्या हस्ते संगीताला नव्या सायकलची चावी देण्यात आली. सगळ्या मुलांनी टाळ्यांचा कडकडाट केला आणि हा आदर्श आपण घ्यावा असं कितीतरी चांगलं कौतुकाचं भाषण अध्यक्षांनी गौरीसाठी केलं. बाजूला उभा राहून जगू मात्र विचार करत होता. पुन्हा पुन्हा रात्री गौरीच्या आईचे शब्द त्याला आठवत होते. लेकी, गरिबाची कणव गरिबालाच येते, कारण गरिबासाठी गरिबाचीच कळकळ असते. धन्यवाद.